महाराष्ट्राच्या विधानसभेचे सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्या अधिवेशनात सर्वात महत्वाचा एक कायदा मसुदा जो चर्चेला आला आणि आता त्याचं कायद्यात रूपांतर झालेलं आहे तो म्हणजे महाराष्ट्र स्पेशल पब्लिक सिक्युरिटी बिल म्हणजेच जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसचं जे आहे त्याचं आता कायद्यात रूपांतर झालेलं आहे तर या विधेयकावरती अनेक दिवसांपासून चर्चा सुरू होती अनेक प्रश्न त्याच्यावरती उपस्थित झाले होते आणि त्या विधेयकाच्या विरोधात अनेक संस्था संघटना आणि व्यक्ती वारंवार आक्षेप घेत होते बोलत होते पण हे सगळेच आक्षेप आणि विरोध जुगारत सरकारने त्यांच्या सगळ्या बहुमताच्या जोरावरती ते विधेयक विधान सभेत आणि विधान परिषदेमध्ये पारित करून घेतलंय आता हे महाराष्ट्राच्या दृष्टीने काय आहे हे महाराष्ट्रा दृष्टीच्या दृष्टीने किती धोकादायक आहे त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत थोडासा मोठा लांब व्हिडिओ असेल पण माझी विनंती राहील की संविधानावर बाबासाहेबांच्या विचारांवर आणि सगळ्याच एकूणच चळवळीमध्ये काम करत असलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ जरूर बघावा शेवटपर्यंत बघावा आणि मुद्दे काय आहेत आपण का ह्या विधेयकाच्या विरोधात बोलत आहोत हे आपण समजून घेणं गरजेचं आहे आता शहरी नक्षलवाद आणि ग्रामीण नक्षलवाद हा हे शब्द वारंवार आपल्या कानावर पडत असतात ग्रामीण नक्षलवाद हा महाराष्ट्रासाठी किंवा भारतासाठी नवीन नाही गेले अनेक दशक त्याच्या विरोधात सगळ्याच फ्रंट्सवरती आपण लढा देत आहोत पण शहरी नक्षलवाद हा नेमका काय ही नेमकी काय कॉन्सेप्ट आहे किंवा काय ही प्रक्रिया आहे ह्याबद्दल अजूनही कुठल्याही पद्धतीची स्पष्टता कोणाच्याच मनात नाही हे मोघम एक वाक्प्रचार बा, आहे अर्बन नॅक्सलिझम शहरी नक्षलवाद जो आता अनेक राजकीय पक्षांच्या माध्यमातून मादे पुढे येत आहे आपल्या संविधानाच्या किंवा आय पी सीच्या किंवा कायद्याच्या कुठल्याही चौकटीमध्ये अजूनही या शब्दाच्या व्याख्येबद्दल स्पष्टता नाही ही पहिली बाब आपण लक्षात घेऊया आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील सगळेच नेते मंडळी असतील असतील त्यांनी वारंवार असं सा सांगितलं आहे की जनसुरक्षा विधेयक हे भारत महाराष्ट्रामध्ये फोफावत असलेल्या शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी हे विधेयक गरजेचं आहे आता जर त्या विधेयकामधल्या मूळ मुद्द्यावरती की शहरी नक्षलवाद नेमका काय आहे ह्याच्यातच जर स्पष्टता नसेल तर पुढे कायद्यामध्ये किती अंधुक आणि अस्पष्टता आहे हे, हे आपण समजून घेऊया कोणीही व्यक्ती किंवा समूह किंवा संघटना चळवळ जी प्रश्न विचारेल सरकारच्या बनवलेल्या योजनांवरती कार्यक्रमांवरती पॉलिसीजवरती विधेयकांवरती धोरणांवरती जर प्रश्नचिन्ह उपस्थित करेल किंवा त्याला प्रश्न विचारेल किंवा त्याच्या विरोधात बोलेल तर ते कुठेतरी बेकायदेशीर आहे हे ठरवण्याची प्रक्रिया आता ह्या विधेयकाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे आता बेकायदेशीर काय असतं नेमकं तर बेकायदेशीर की ज्यांनी अस्वस्थता होईल सामाजिक अस्वस्थता किंवा सामाजिक स्वास्थ्य हे कुठेतरी दुभंगलं जाईल किंवा त्याच्यामुळे समाजाची कुठेतरी हानी होईल असं एक मोघम परिभाषा ह्या सगळ्याच कायद्यामध्ये नमूद आहे आता एखाद्या व्यक्तीने किंवा संघटनेनी एखाद्या धोरणाच्या विरोधात जर भूमिका घेतली तर लगेच त्याच गुन्हेगारीकरण ह्या कायद्याच्या माध्यमातून होऊ शकेल आता महाराष्ट्रात तशी परिस्थिती आहे त्यामुळे कुठल्याही गोष्टीची पूर्णपणे स्पष्टता नसताना या कायद्याची अंमलबजावणी आता सुरू होणार आहे हा कायद्या ह्या कायद्याचा मसुदा जेव्हा चोवीस मध्ये सगळ्यांपर्यंत पोहोचला तेव्हा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष अॅडव्होकेट प्रकाश आंबेडकर बाळासाहेबांनी ह्या मसुद्याच्या विरोधात एक चार पाणी पत्र ह्या सरकारला लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्यांनी अगदी पद्धतशीर कुठल्या मुद्द्यांवरती आक्षेप आहे आणि कुठे ह्या गोष्टींचा धोका आहे हे नमूद केलेलं आहे ते आपण आता पुढच्या ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊया सर्वप्रथम जे त्या पत्रात म्हटलेलं आहे की ह्या सगळ्या परिभाषेला की अर्बन नक्सलिझम काय आहे किंवा अनलॉफुल ऍक्टिव्हिटी बेकायदेशीर कृत्य नेमकं का काय आहे ह्याचीच परिभाषा ह्या कायद्यामध्ये स्पष्ट नाही पत्रामध्ये बाळासाहेब असं म्हणतात की बा बाबासाहेब आंबेडकरांच्या एकूणच सगळ्या तत्वांमध्ये सं आपल्या संविधानामध्ये हे कुठेतरी अंगीकृत आहे की बाबासाहेबांचा जो एक मूल मंत्र होता की शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा संघर्ष करा व्यक्त व्हा एकत्रित व्हा आपल्या हक्कांसाठी भांडा हे कुठेतरी संविधानानेच आपल्याला दिलेला अधिकार आहे आणि त्याच मूल अधिकारावरती त्या मूलभूत अधिकारावरती एक गदा आणण्याचं काम ह्या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे हे बाळासाहेबांचं आणि वंचित बहुजन आघाडीचं स्पष्ट मत आहे अनलॉफुल ऍक्टिव्हिटी किंवा बेकायदेशीर कृत्य हे नेमकं काय का तर शांतता भंग करणारं हे कुठलंही संभाषण असू दे लिखाण असू दे एखादं प्रतीक असू दे मग ते ऑनलाईन आर्टिकल्स असोत मेसेजेस असत अशी एक मोघम आणि मोठी परिभाषा या गोष्टीची केलेली आहे त्यामुळे कोणीही आणि कधीही या गोष्टीच्या परिघात येऊ शकतं आणि त्याच्यावरती गदा येऊ शकते कुठेतरी ही भीती ह्याच्यामध्ये आहे त्यामुळे त्याची स्पष्टता ह्या कायद्यामध्ये अजूनही आलेली नाही दुसरा मुद्दा म्हणजे धमकी देणे प्रोत्साहन देणे किंवा प्रबोधन अशा शब्दांचीही अजून स्पष्ट व्याख्या ह्या कायद्यात झालेली नाही त्यामुळे एखाद्या भाषणामधून एखाद्या लिखाणातून जर प्रश्न उपस्थित झाला किंवा सरकारच्या एखाद्या पॉलिसी बद्दल एखाद्या धोरणाबद्दल जर कोणी प्रश्न विचारला तर तोही मग अनलॉफुल किंवा बेकायदेशीर कृत होतं का हे कुठेतरी स्पष्टता अजूनही त्या कायद्यात पूर्णपणे नाही त्यामुळेच भीती की एखाद्या माणसाला संघटनेला किंवा चळवळीला टार्गेट करण्यासाठी त्याला त्याची कुठेतरी एक गुन्हेगारीकरण करण्यासाठी या कायद्याचा दुष्परिणाम दुवापर म्हणजे चुकीचा वापर केला जाईल ही भीती निश्चित आहे दुसरी महत्वाची बाब म्हणजे संघटना आता संघटना म्हणजे नेमकं काय याची स्पष्ट व्याख्या ह्या कायद्यामध्ये अजूनही नाही त्याच्यामध्ये खूप वेग आणि खूप मोघम अशी भाषा वापरली गेलेली आहे उदाहरण असं घ्या की जर एखाद्या सफाई कामगार कर्मचाऱ्यांसाठी काम करणारी जी संघटना आहे जी रजिस्टर्ड असो अनरजिस्टर्ड असो किंवा एखाद्या स्कूलमध्ये एखाद्या शाळेमध्ये अचानक फी वाढ झाली त्याच्यासाठी जर सगळे पालक एकत्र आले आणि त्यांनी जर एखादं तिथे निदर्शन केलं किंवा सरकारच्या विरोधात घोषणाबाजी केली सरकारच्या बद्दल काही बोलले तर मग ते पण बेकायदेशीर होऊन मग त्यांनाही आपण अर्बन नक्सलवादी असं नाव देणार आहात का अशी खर तर भीती ह्या सगळ्या कायद्यामध्ये आहे आणि हे महत्वाचे मुद्दे अजूनही त्याच्यावर स्पष्टता नाही तिसरा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र सरकारला कुठल्याही संस्थेला संघटनेला बेकायदेशीर घोषित करण्याचा अधिकार ह्या अं ह्या ह्या कायद्यामुळे प्राप्त होतोय आता तेक दा जाले ते एकदा बेकायदेशीर घोषित झाले की त्याच्यानंतर किमान एक वर्ष हो, त्यांना त्या ते सगळ्या म्हणजे काय म्हणूया आपण त्यांना डिबार केलं जाईल किंवा त्यांना बेकायदेशीर घोषित केलं जाईल त्याच्यानंतरची प्रक्रिया पण त्यांना पार पडावी लागेल म्हणजे उठसूट कोणालाही टार्गेट करण्यासाठी मग राजकीय हेतू असो इतर असो हा याचा दुर्य उपयोग होऊ शकतो ही भीती निश्चित आहे चौथा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे एखादी व्यक्ती संघटना किंवा संस्था जर त्यांना तेन, तेन, तुम्ही बेकायदेशीर ह्या कायद्याअंतर्गत मानलाल आणि त्यांच्यावरती कार्यवाही कराल तर त्यांची जी काही प्रॉपर्टी आहे किंवा त्यांची जी काही मालमत्ता आहे मुव्हेबल मुवबल त्यालाही तुम्हाला फ्रीज करण्याचा सीज करण्याचा अधिकार सरकारला सरळ सरळ हा कायदा देत आहे आता त्यांनी सर्वात मोठा धोका हा आहे की अनेक वर्ष कष्ट करून संघटना संस्थांनी आपल्या काही केंद्रस्थानी असलेल्या ठिकाणं बनवली आहेत ऑफिसेस बनवली आहेत किंवा जिथे वैचारिक चावड्या भरतात जिथे लोकच एकत्र येऊन काम करतात विचार करतात आणि मग पुढे आपला मार्ग शोधतात अशा ठिकाणांवरती आता कुठेतरी पुन्हा एक सरकारी विजिलन्स किंवा गदा आणण्याचं काम ह्या कायद्याच्या माध्यमातून होऊ शकतं ही भीती आहे एका बाजूला सुप्रीम कोर्टाने सरकारी म्हणजे मग ते युपीचं सरकार असो किंवा इतर काही राज्यांमध्ये की, की जिथे सरसकट जाऊन लोकांची घरं तोडली आणि या बुलडोजर पॉलिसीच्या पॉलेस विरोधात खरंतर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत आणि एका बाजूला महाराष्ट्राचं सरकार हे असे कायदे आणून पुन्हा एकदा कुठेतरी बुलडोजर पॉलिसी महाराष्ट्रात आणण्याची एक, एक वाट शोधते का खरं तर ही भीती आपल्या सगळ्यांच्या मनात आहे जी काही इम्युवबल प्रॉपर्टी आहे त्याची विल्हेवाट सुद्धा सरकार लावू शकतं असं ह्या कायद्यामध्ये अधिकार सरकारला दिलेले आहेत आता उदाहरण म्हणजे आदिवासी समूहांसाठी काम करणाऱ्या काही संघटना आहेत जर त्यांचे मुद्दे पटले नाहीत किंवा जर त्यांनी सरकारी सरकारविरोधी आंदोलन करून किंवा एखादी मुद्दा मांडून जर सरकारला धारेवर धरलं तर मग त्यांच्या सगळ्याच संस्था संघटनांच्या प्रॉपर्टीजवरती त्यांच्या मालमत्तेवरती त्याची विल्हेवाटही लावून देण्याचं अधिकार हा कायदा सरकारला देत आहे म्हणजे किती एक मोठा आघात या सगळ्या प्रक्रियेवर होणार आहे याची कल्पना आपण करू शकतो त्याच पुढे जाऊन ह्याच कायद्यामध्ये एक ऍडवायझरी बोर्ड स्थापन करायचं असं एक, एक नमूद झालेलं आहे तर ऍडवायझरी बोर्ड म्हणजे या कायद्याची एकूणच अंमलबजावणी आणि इतर विषयांवरती ते एक ऍडवायझरी बोर्ड काम करेल तिथे तत्सम रिटायर्ड जज किंवा आय पी एस असे कोणतरी नेमणूक सरकार करणार आता सरकारनेच नेमणूक केलेले ऍडवायझरी बोर्ड जर असेल तर ते सरकारच्या बाजूनी बोलेल का लोकांच्या बाजूनी बोलेल हा खरं तर मी वेगळ्या पद्धतीने सांगण्याची गरज नाही हे आपण आपलं समजून घेणं की हे मग ऍडवायझरी बोर्ड इंडिपेंडंट किंवा त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काम करू शकणार नाही हे निश्चित आहे एक महत्वाचा मुद्दा हा की एखाद्या संस्था संघटना किंवा इंडिव्हिज्युअलला म्हणजे व्यक्तीला जर सरकारने एखादी अशी बेकायदेशीर ठरवण्याची प्रक्रिया सुरू केली तर पंधरा दिवसाच्या आत त्यांना <coughs> त्यांचं म्हणणं मांडावं लागणार आहे आणि पुरावे देणं किंवा मी असा नाही आम्ही असे नाही हे संस्था संघटनांना करावं लागणार पण सरकारवरती कुठलंही बंधन नाहीये की पुरावे देणं की हे आम्ही का केलंय तुम्हाला आम्ही बेकायदेशीर या कायद्याअंतर्गत का ठरवतोय याचे पुराव पुरावे देणं हे सरकारला बंधनकारक नाहीये त्यामुळे ही फारच गंभीर बाब आहे की मग ज्या संस्था संघटना किंवा व्यक्ती सरकारच्या विरोधात बोलतील किंवा आक्षेप घेतील त्यांना सरळ सरळ टार्गेट करण्याची ही प्रक्रिया आता पुढच्या काळामध्ये सुरू होणार आहे महत्वाचं हे पण आहे की ह्याच्यामध्ये सात वर्षाची शिक्षा दोन लाख ते काही अजून अमाऊंटची फाईन या सगळ्याच्या तरतुदी केलेल्या आहेत पण एकूणच कायद्यामध्ये जी महत्वाच्या गोष्टींची परिभाषा आहे किंवा त्यांचं डेफिनेशन आहे ती अजूनही कायद्याच्या चौकटीत बसणारी किंवा त्याच्यामध्ये दे साशंकता आहे अशी परिस्थिती आहे आणि हे सगळं होत असताना जेव्हा एखादी समिती एखादा कायदा होतो तेव्हा त्याच्यासाठी एक समिती बनते जर त्याच्यावरती काही आक्षेप असतील ते नोंदवायचे असतील किंवा काही बदल सुचवायचे असतील तर त्या पद्धतीने ह्या जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात असलेली स सरकारने नेमलेली संयुक्त चिकित्सा समिती यावरती पक्ष विरोधी पक्ष आणि सरकार पक्ष ह्याच्यातले अनेक लोक काम करत होते आता सरकारी पक्षाचं तर कळलं की जे आहे ते पुढे रेटून नेणं हेच काम चालणार आहे पण विरोधी पक्ष म्हणून काम करत असलेले महाराष्ट्रातले जे काही पक्ष आहेत त्याच्यापैकी कोण, -कोण त्या समितीवरती होतं हे आपण आधी जाणून घेऊया काँग्रेसपैकी नाना पटोले विजय वडेट्टीवारजी आणि सतेज पाटील हे तिथे सदस्य होते एन सी पी शरद पवार गटाच्या माध्यमातून जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड हे तिथे सदस्य होते आणि उभाठा ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने अंबादास जानवेजी हे तिथे सदस्य होते म्हणजे हे सगळे खर वार, तर तिन्ही मुख्य विरोधी पक्षातले हे सगळे दिग्गज आणि माहिती असणारे नेते आहेत आणि वारंवार मीडियामध्ये किंवा इतर सगळ्या गोष्टींमध्ये फार पुढे येऊन बोलणारी ही सगळी मंडळी आहेत पण जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं कळलं की ह्या समितीच्या सगळ्या बैठकांमध्ये एकही लिखित डिसेंट नोट किंवा आम्ही आम्हाला या मुद्द्याचा आक्षेप आहे आम्हाला हे मुद्दे नको आहेत हे कुठल्याही सदस्यांनी ह्यांपैकी कुठल्याही सदस्यांनी नमूद केलेलं नाही जर केलं असेल तर त्यांनी जरूर मीडिया समोर येऊन का हे सांगावं माझं तर असं मत आहे की सरकारने या सगळ्या समितीचं काय कामकाज झालं काय बैठका झाल्या कुठल्या सदस्यांनी काय मुद्दे मांडले किंवा काय आक्षेप घेतले हे पण सरकारने जरा खुलेपणाने सांगावं की जेणेकरून हे विरोधी पक्ष खरंच विरोधी पक्ष आहेत का आणि ते सरकारमध्ये विलीन झालेले पक्ष आहेत हे कुठंतरी लोकांच्याही समज समजण्याचा मुद्दा आहे आणि ते निश्चितपणे लोकांपुढे आलं पाहिजे दुसरा जो मुद्दा याच्यात महत्वाचा तो म्हणजे आवाजी मतदान आता जर सर म्हणजे मीडियावरती येऊन किंवा सभा सदनाच्या बाहेर येऊन जर सगळे विरोधी पक्ष म्हणत असतील की नाही आम्ही याच्या विरोधात था हो आहोत आणि लोकशाहीचा गडा घोटत आहे वगैरे वगैरे तर मग आवाजी मतदान घेण्याऐवजी तुम्ही प्रॉपर मतदान घेणं गरजेचं होतं की जेणेकरून किती मतं या विधेयकाच्या बाजूने आणि किती त्याच्या विरोधात हेही लोकांपुढे आलं असं पण तसं झालं नाही जी भाषण या चर्चेदरम्यान झाली ती पण इतकी मिश्किल आणि इतकी नॉन सिरियस म्हणजे ह्या सगळ्या प्रश्नाचे गांभीर्य कुठेतरी बाजूला ठेवून फक्त करायचे म्हणून करायची अशी जी भाषण सदनात झाली ती पण आश्चर्यजनक आहेत आणि आवाजी मतदानाने हे सगळे प्रक्रिया पुढे नेत हा कायदा आता महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे तिसरी आणि महत्वाची बाब ही की या सगळ्या विरोधी पक्षाला मदत करणारा एक मोठा गट आहे ज्याच्यामध्ये विचारवंत आहेत लेखक आहेत समीक्षक आहेत पत्रकार आहेत त्यांची आता भूमिका या सगळ्या विरोधी पक्षावरती काय आहे एकूणच ते ज्या क्षेत्रात काम करतात म्हणजे एन सेक्टर आहे किंवा चळवळींमध्ये काम करतात अनेक संघटनांमध्ये काम करतात ही सगळी मंडळी आज या विरोधी पक्षाच्या बाजूनी अगदी इंडिया अलायन्स महत्वाचा आहे आणि मवी शिवाय महाराष्ट्र राहू अशी भूमिका घेऊन त्यांच्यासाठी सर्वात पुढे प्रचार करणारी ही सगळी मंडळी आज ह्याच्यावरती काय भूमिका घेणार किंवा त्याच्यावरती विरोधी पक्षाला ते प्रश्न विचारणार का खडे बोल सुनावणार का आणि आता पुढे जाऊन प्रत्येक वेळीस जर विरोधी पक्षात नसाल आणि भाजप भाजपच्या विरोधात उभे राहणार असाल तर मग तुम्ही भाजपची टीम आहात आणि तुम्ही मवी असोबत आले नाही तर तुम्ही भाजपची बी टीम आहात असं हिनवणारे हे सगळे मंडळी आज काय स्टँड घेतात हे पण बघणं गरजेचं आहे त्यांच्यापैकी काहींच्या प्रतिक्रिया मी वाचल्या आणि मला थोडी कीव वाटली त्यांच्याबद्दल की शेवटी त्यांना असं म्हणावं लागतंय की किमान सभात्याग तरी केला असता विरोधकांनी तेही केलं नाही आणि पाणी कुठे मुरत हे काय आम्हाला समजत नाही हे बघावं लागेल हे आता जर या सगळ्या मंडळींवरती बोलायची वेळ आलेली असेल तर हे साफ आहे की ह्या बाबतीमध्ये काय आणि अनेक बाबतींमध्ये विरोधी पक्ष म्हणून पूर्णपणे सरकारच्या बाजूनी किंवा सरकारला मदत होईल असं काम हे सगळे पक्ष करत आहेत आणि म्हणूनच वारंवार वंचितांसाठी लढा उभारणाऱ्या आणि त्यांच्या सगळ्या प्रश्नांसाठी सरकारच्या विरोधात ठामपणे भूमिका घेत असलेल्या वंचित बहुजन आघाडीवरती जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ओळखूनच पुढचा जो लढा आहे आता विधान भवनात किंवा विधान परिषदेत प्रतिनिधी नसल्यामुळे किमान लीगली आपण ह्याला चॅलेंज करू शकतो थांबवू शकतो आणि कायदेशीर कोर्टाच्या माध्यमातून लढाई लढण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे बाळासाहेब आंबेडकरांनी त्या प्रकारची स्टेटमेंटही याबद्दल दिलेली आहे आणि लवकरच कोर्टामध्ये ह्या विधेयक जनसुरक्षा विधेयकाच्या विधेयकाच्या विरोधातली याचिका आपण दाखल करणार आहोत आणि कायदेशीर लढाई ह्या विधेयकाच्या विरोधातली आपण महाराष्ट्रात लढणार आहोत माझी विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून अखेरीस हीच राहणार आहे की आता तरी सगळ्या जनतेने डोळसपणे उघडपणे विचार करावा आणि थोडस नक्की कोण कोणाच्या बाजूला आहे कोण कोणाची बी टीम आहे कोण कोणाची काय कामं करतात हे खरंच ह्या विधेयकांनी अगदी उघडपणे ह्याच्या माध्यमातून आपल्या पुढे मांडलेलं आहे की हे जे सगळे विरोधी पक्ष म्हणून मिरवणारी सगळी मंडळी आहेत ही खरंच सरकारसोबत मिलीभगत करून काम करत आहे आणि आपल्यासारख्या सामान्य जे लोक वंचितांच्या प्रश्नांसाठी मुद्द्यांसाठी रस्त्यावरती उतरून काम करतात सरकारला प्रश्न विचारतात सरकारला धारेवर धरतात अशा लोकांच्या विरोधात कुठेतरी षडयंत्र रचून सरकारचं सरकारची मदत करण्याची भूमिका आज हे विरोधी पक्ष घेत आहे पण या सगळ्यांच्या विरोधात आपण वंचित बहुजन आघाडी म्हणून पुढचा लढा लढणार आहोत तो लढा कायदेशीर असणार आहे आणि त्या सगळ्या लढ्यामध्ये आपल्या सगळ्यांची साथ गरजेची असणार आहे जय भीम जय संविधान